भीम. जनसंवाद समाचार न्यूजमध्ये मी महेश बनाटे आपलं स्वागत करत आहे. तर आता आपण आलेलो आहोत लातूरून एक 30 किलोमीटर भिंगोली या गावामध्ये. तर आपल्यासोबत आहेत की खूप छान प्रकारे या मुलींनी डान्स केलेला आहे. तर आपण या सरांना विचारू. सर, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
संजय गायकवाड, लातूरून आलोय, लातूरून आलोय.
कशा संदर्भात आला?
जयंती सर संदर्भात आलाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संदर्भात.
कितवी जयंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची? कितवी जयंती आहे?
114वी, 34वी.
ठीक आहे. तर ह्या मुलींनी खूप छान प्रकारे असा डान्स केलेला आहे. तर बळा, आपलं नाव, तुझं नाव काय?
जागृती कांबळे.
कुठं राहिलाय तू?
आनंदनगर.
आनंदनगर. खूप छान डान्स. तुझं नाव काय बाळा?
सायली गोपाळे.
अच्छा, किती मुली आले तुम्ही लातूरून?
आम्ही सर.
तुझं नाव काय बाळा?
आरोही इंगळे.
हा?
आरोही इंगळे.
अच्छा, कुठून आलीस तू?
आनंदनगर.
आनंदनगर. तुझं नाव काय बाळा?
शितोळे असलेशा.
कुठून आलीस तू?
आनंदनगर.
किती मुली आहेत तुमच्या ग्रुपमध्ये?
10.
हा?
किती?
बरं, आपलं नाव काय?
दांडे अक्षय.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही लातूरून आलो, आनंदनगर.
किती ग्रुपमध्ये मुली आहेत तुमच्या?
आमच्या 50 आहेत, 50 आहेत. सध्या काही कारणामुळे 25 जण आलेले आहेत. आणि या भिंगोली शहर, भिंगोली तालुक्यामध्ये आम्हाला इन्व्हाइट केलं होतं आनंदनगर, म्हणजे लेझिम आवडली. 14 एप्रिलमध्ये आम्ही आनंदनगर जयंती उत्सव समितीच्या वतीने लेझिम पथक हा राबवला आहे आणि देखणा असा भव्यदिव्य असा सोहळा भीमजयंतीला पाहण्यात आलेला आहे, करण्यात आलेला आहे. आणि त्या त्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी लेझिम पथक ठरवलेलं आहे. आणि बानाटे सरांनी जेव्हा लेझिम आवडलं त्यांना, त्यांनी त्यांच्या गावामध्ये आम्हाला इन्व्हाइट केलं की बाबा, तुम्ही आमच्या जयंतीला तुम्ही यायला पाहिजे, म्हणून आम्हाला त्यांनी सुपारी दिली आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि लेझिम तुम्हाला आवडला असेल, ही लेझिम आमची कला आहे आणि आनंद कला पथक हे आपलं सर्वस्व आहे. आणि यापुढून बी आम्ही आनंदनगर नगरांचं नाव गाजवणार आहेत. आणि लेझिम पथक हे सर्व चिमुकले आहेत. हे 8 ते आपले 10 वर्षापासून ते 25 वर्षापर्यंत सर्व लहान मुला मुली आहेत आणि ही कला पुढे जाऊन कला एक मजबूत करतील आणि कला एक स्किल म्हणून बाहेर पडतील आणि नक्कीच आनंदनगरचा विकास करून घेतील.
पाहिलात आपण हे बघा तुम्ही, मुलं किती छोटे छोटे आहेत. तर मी सांगू शकतो की खूप छान प्रकारे यांनी जयंती साजरी केलेली आहे. तर आपल्यासोबत आहेत आशा बानाटे ताई. तर काय सांगाल तुम्ही या तुमच्या गावामध्ये जयंती
खूप सुंदर काली, खूप सुंदर काली पोरवानी जयंती.
तुम्ही याच गावचे आहेत का?
हा, मी ह्याच गावचे आहे.
आपलं नाव काय ते?
आशा अशोक बानाटे.
हे बघा, आपण खूप छान प्रकारे अशी जयंती साजरी केलेली आहे. तर मी ह्याच ठिकाणी थांबतो. महेश बानाटे, धन्यवाद.